निवृत्तीनंतरचं जीवन नैसर्गिक शेतीसाठी खर्च करेन असं म्हटलंय Amit Shah यांनी. संपूर्ण आयुष्य वेद, उपनिषद आणि नैसर्गिक शेतीसाठी खर्च करेन असं Amit Shah यांनी यावेळी म्हटलंय. मनामध्ये निवृत्तीचे विचार येणं हे देशासाठी शुभ संकेत असं राऊतांचा टोला लगावलाय. शहांनी निवृत्तीनंतरचा प्लॅन सांगितल्यानंतर संजय राऊतांनी हे विधान केलं आहे.
जब भी रिटायर्ड हो जाऊंगा, मैं मेरे बाकी का जीवन वेद, उपनिषद और प्राकृतिक खेती के लिए खर्च करूंगा। ये प्राकृतिक खेती ये इस प्रकार का एक वैज्ञानिक प्रयोग है जो कई प्रकार के फायदे देता है।
निवृत्तीनंतर जीवनामध्ये अनेक चांगल्या गोष्टी करता येतात. जसे आमच्या नानाजी देशमुख होते संघाचे, त्याने उत्तम प्रकारचं कार्य चित्रकूटला केलं. अनेक जण आपापल्या भागात जाऊन सामाजिक आणि इतर कामं करत असतात ना, त्याच्याविषयी काय आपल्याला कोण काय करणार त्याच्यावरती चर्चा करण्याचं कारण नाही. किंबहुना या दोघांच्या मनामध्ये निवृत्तीचे विचार येत आहेत, हे देशासाठी शुभ संकेत.